स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. मी आज बनवणार आहे soya kabab. तर त्याच्यासाठी इथे मी एक वाटीभर सोयाबीन घेतलेले आहे आणि ते मी हे आधी ह्या बाउलमध्ये टाकते. इथे मी गॅसवर गरम पाणी केलेलं आहे, तो ह्या गरम पाणी ह्या सोयाबीनमध्ये टाकायचा आहे आणि फक्त पाच मिनिटासाठी आपल्याला ठेवायचे. पाच मिनिटासाठी मी झाकण लावून हा बाउल ठेवून देते. इथे पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. छान असे भिजले आहेत. तर आपण हा पाणी काढून घेऊया. पुन्हा याच्यामध्ये आपण थंड पाणी टाकून घेऊ. याच्यात थंड पाणी टाकल्यानंतर यांना छान असे धुवायचे. हा जो व्हाईट व्हाईट फेस दिसतो ना, हा पूर्ण काढून टाकायचा आहे. असे बघू शकता, असे चांगले धुवायचे आहेत आणि पुन्हा आपण त्या चाळणीत टाकणार आहोत. असं एक दोन वेळा हे पाणी टाकून आपल्याला धुवून घ्यायचे. पुन्हा मी याच्यात थंड पाणी आता एकदा अजून धुवून घेते. स्वच्छ असे धुवून घेतले आहे. आता मी डायरेक्ट हे मिक्सरच्या जार मध्ये टाकणार. दोन तीन पाण्याने धुतल्यामुळं ते छान होतात आणि त्यांना सोयाबीनचा वास वगैरे येत नाहीये आणि सगळं चिकट पाणी निघून जातो. त्याच्यानंतर मी ह्या सोया कबाबसाठी मी इथे एक मूठ कोथिंबीर घेतलेली आहे, एक इंच अद्रकचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अर्धी मूठ लसूण घेतलेला आहे. हे सोयाबीन आणि हे सगळं एकत्र मी वाटून घेते. इथे मिक्सरनी मी हा पेस्ट करून घेतलेला आहे. मी या बाउलमध्ये सगळं हे काढून ठेवते. छान असा बारीक पेस्ट करून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये जिरा पावडर एक चमच, गरम मसाला एक चमच, हळद अर्धा चमच, धनापूड एक चमच आणि लाल तिखट अर्धा चमचच टाकते, कारण आपण तिखट मिरच्या टाकलेल्या आहेत. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. मी इथे एक चमचा टाकलेला आहे आणि अर्धा वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे की छान असे कुरकुरीत आपले कबाब होतील. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या मनीषा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल. आणि असं छान याला असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
जरा वेगळ्या पद्धतीचे कबाब दाखवते. छान असे कुरकुरीत टेस्टी. याच्यात कबाब फ्राय करण्यासाठी मी इथे दोन चमच रवा घेतला आहे, एक ते दीड चमच त्याच्यात तीळ मिक्स करते. जर लागला तर आपण पुन्हा घेऊ शकतो. हे सगळं चांगलं मिक्स करून आपल्याला ठेवायचं आहे. आणि आपण हा जो पेस्ट बनवलेला आहे तो चांगला हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. हाताला थोडासा तेल लावून आपल्याला याचे छोटे छोटे गोळे असे करून घ्यायचे आणि असे कबाबचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता. मी दोन आकारात असे हे बनवले आहेत आणि अशा प्रकारे मी सगळं हे बनवून घेते. गॅस चालू करून मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅन गरम पण झालेला आहे. आपण जे बनवलेले आहेत कबाब, रवा आणि तीळ त्याच्यात डीप करते आणि पॅनमध्ये मी शॅलो फ्राय करते. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. तर इथे मी थोडा पॅनमध्ये तेल टाकतेय आणि छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत खमंग असे आपले हे soya kabab तयार होतात. डीप बनवलेले सगळे कबाब पॅनमध्ये टाकले आहेत. गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे. फास्ट गॅस ठेवला तर आपले कबाब जळून जाऊ शकतात. ते आतून पण शिजले पाहिजेत, म्हणून आपल्याला ते गॅस मीडियमच ठेवून फ्राय करायचे आहेत. थोडासा साईडनं पण आपल्याला तेल सोडायचं आहे. छान असे गोल्डन कलरवर आपल्याला ते परतायचे. लगेच पलटी करायचे नाहीये, एका साईडनं थोडेसे होऊन द्यायचे दोन मिनिटं तरी. आणि गॅस मीडियमच ठेवायचा आहे. माझ्या मनीषा's रेसिपी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आपण यांना आता एक एक पलटी करून घेऊया. असं अल्टी पलटी करून आपल्याला छान असे गोल्डन कलरवर हे फ्राय करून घ्यायचे आहे.
हे करताना जरा गडबड करायची नाहीये, सावकाश करायचं आहे. आणि पुन्हा त्यांना वरतून तेल सोडायचं आहे. आणि डीप फ्राय करणार असाल तर तेल छान गरम करून घ्यायचा आणि टाकल्यानंतर मीडियम गॅस ठेवून त्यांना डीप फ्राय करायचे. आणि हे कबाब हेल्दी पण आहेत, याच्यात आपण कोणताच मैदा वगैरे यूज केलेला नाहीये. आपण तांदळाचं पीठ केलेलं आहे, रवा घेतलेला आहे, तीळ आहे, जे पौष्टिक आहेत, असेच हेल्दी कबाब आपले तयार होतात. इथे कबाब मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत छान. तर मी आता गॅस बंद करते, प्लेटमध्ये काढून घे. इथे कबाब सोबत खाण्यासाठी मी चटणी बनवत आहे. त्याच्यासाठी मी ते थोडीशी को पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर आणि तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण ऑलरेडी कबाब आपले थोडेसे तिखट आहेत. त्याच्या आता मी हे सगळं मिक्सरमध्ये फिरून घेते आणि थोडासा चवीनुसार याच्यात मीठ टाकते. इथे छान असे आपले soya kabab तयार आहेत. तर आपण पुदिनाची चटणी आणि टोमॅटो सॉससोबत ते खाऊ शकतो. इथे मी एक तोडून दाखवते, एकदम आतून पण मस्त छान झालेला आहे, क्रिस्पी असा. तर नक्की करून बघा. ना आवडला असेल तर माझ्या मनीषाच रेसिपी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेलचा बटन दाबा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकली तर तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येईल. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा, मस्त राहा.